गणपती बाप्पा.
जीवन ज्योती दिव्यांग सामाजिक संस्थेचा.
चालता येत नव्हते, पर्यायी लंगडत होतो, धावण्यास शिकविले तुम्ही, धावण्यास शिकविले तुम्ही. उपकार उपकार तुमचे माझ्यावर.
आमच्या संस्थेने मला पाय नेऊन दिला आणि माझ्यासाठी मुंबईपर्यंत घेऊन गेले ते कडव सर आणि दिनेश सिंगाळे यांनी माझ्यासाठी फार कष्ट केले आणि मला हा पाय पण दिला, हे गाडी मिळवून दिली, कुबड्या दिल्या, त्यांचे धन्यवाद.
मला या संस्थेतर्फे घोड्या दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
काम करताना हातात हात घालून तऱ्हेने आवाज द्यावा आणि कडवसर जावं नाही असं कधीच होत नाही.
भिवंडी तालुक्यातील दुगाट फाटा येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जीवनज्योत दिव्यांग सामाजिक संस्थेच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिव्यांग मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोफत डोळे तपासणी व आरोग्य शिबिराचे आयोजन संस्थेच्या वतीने करण्यात आले होते आणि या शिबिरासाठी दिव्यांग बांधवांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील मिळाला आहे. तसेच या मेळाव्यामध्ये दिव्यांग बांधवांना त्यांना आवश्यक असलेले आधारित साहित्य संस्थेच्या माध्यमातून देण्यात आले. विशेष म्हणजे संस्थेचे अध्यक्ष दिनेश शिंगारे, उपाध्यक्ष सुधीर पाटील, सल्लागार संतोष कडव हे नेहमी आपल्या दिव्यांग बांधवांसाठी झटत असतात. संस्थेमार्फत दिव्यांग बांधवांच्या हितासाठी जेवढे प्रयत्न करता येतील त्यासाठी तळमळीने अग्रेसर असतात. म्हणूनच जीवनज्योत दिव्यांग सामाजिक संस्थेच्या या स्तुत्य कार्यक्रमाबद्दल सर्व स्तरांतून त्यांचे कौतुक करण्यात येत आहे व लाभार्थ्यांनी देखील यावेळी संस्थेचे भरभरून कौतुक केले व त्यांचे मनापासून आभार देखील व्यक्त केले. तसेच यावेळी अनेक दिव्यांग बांधव संस्थेमध्ये सहभागी देखील झाले आहेत. यावेळी मुख्य आयोजक म्हणून संस्थेचे अध्यक्ष दिनेश शिंगारे, उपाध्यक्ष सुधीर पाटील, सल्लागार संतोष कडव, सचिव संतोष पाटील, सहसचिव विजय जाधव, खजिनदार अनिल ठाकरे, सहखजिनदार सुभाष पाटील, सदस्य म्हणून सुरेश उगळे, प्रतिभा पाटील, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष Gurunath Shelke, Ravindra Tare sir, Shailesh Manjrekar sir, Suresh Jadhav sir, Sharad Thange, Chandrakant Thakare, Shankar Mokashi, Sau Ashtami Bhishe madam, Mitharam Patil, Bhanudas Kedar sir, तसेच शिबिरासाठी उपस्थित असलेले डॉक्टर्स व त्यांचे सहकारी समवेत शेकडोंच्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले व सर्वांचे मनापासून आभार देखील व्यक्त करण्यात आले. तर चला पाहूया काही क्षणचित्रे व उपस्थित मान्यवरांनी केलेली मनोगते.
टोटली ब्लाइंड आहे की दृष्टीच नाही आहे त्यांना. त्यानंतर आहे अस्थिव्यंग, हे सर्वसामान्यांना जर हात पायामध्ये अधू असेल तर ते सरळ नजरेने आपल्याला दिसतं, बरोबर की नाही? असा हा प्रकार आहे. त्याच्यानंतर सेरेब्रल पाल्सी आहे, लकव्यासारखा आजार आहे की याच्यामध्ये एक हात एक पाय अधू असतो, दोन्ही हात अधू असतात किंवा दोन्ही पायसुद्धा अधू असतात. त्याच्यानंतर आहे बौद्धिक अक्षम, की याच्यामध्ये विद्यार्थ्यांची, मी विद्यार्थी का बोलतोय, कारण <laughs> मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय विद्यार्थ्यांसाठीच काम करतोय आणि हेच विद्यार्थी पुढे हे होत आहेत, वयस्कर पण होत आहेत, बरोबर की नाही? तर मग जे बौद्धिक अक्षम आहेत त्यांची बुद्धिमत्ता ही कमी असते, तर मग अशांसाठी सुद्धा आपण काम केलं पाहिजे. त्यांना सुद्धा त्यांचं पुनर्वसन या घटकासाठी तर जास्तच, कारण त्यांची बुद्धिमत्ता इतरांना कसं आहे की कर्णबधीर असेल, ज्यांचा श्रवणऱ्हास झालेला आहे त्यांना डोळ्यांनी दिसतं, पण यांना दिसत असून सुद्धा काय समजत नाही. एखादी घटना घडते पण त्यांचं प्रॉपर त्यांना आकलन होत नाही, म्हणून यांना जास्त गरज असते. त्याच्यानंतर आहे ऑटिझम. ऑटिझम हा प्रकार स्वमग्न, तुम्ही जर एक सिरियल मागे येत होती अंतरा म्हणून, टीव्हीवरती एक सिरियल येत होती अंतरा, जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला त्याचं थोडंसं आकलन होईल की याच्यामध्ये ही मुलं किंवा ही व्यक्ती अशी असते की त्यांना लक्ष एकच ठिकाणी असतं, स्वतःच्या विश्वामध्ये जगणारे असतात. कोणताही अपघात समोरून होणार असेल तर त्यांना त्यांचं ज्ञान नसतं किंवा त्यांना एखाद्या गोष्टीपासून हानी होईल हेही सुद्धा त्यांना समजत नसतं. म्हणजे ते बुद्धिमत्ता असते, सगळं काही असते, पण त्यांना त्या वेळेवर त्यांना रिस्पॉन्स देता येत नाही, त्यांना आकलन करता येत नाही की कोणती घटना आता घडणार आहे, मला काय केलं पाहिजे, माझा बचाव कसा केला पाहिजे, हे त्यांना कळत नाही. ते स्वतःच्या विश्वामध्येच काय होऊन जातात, रमून जातात.
चालता येत नव्हते पर्यायी लंगडत होतो, चालता येत नव्हते पर्यायी लंगडत होतो, धावण्यास शिकविले तुम्ही, धावण्यास शिकविले तुम्ही. उपकार उपकार तुमचे माझ्यावर मित्र हो, तुमचे माझ्यावर. पोहता येत नव्हते पर्यायी पडून होतो, पोहता येत नव्हते पर्यायी पडून होतो, पोहण्यास शिकविले तुम्ही, पोहण्यास शिकविले तुम्ही. उपकार उपकार तुमचे माझ्यावर मित्र हो, तुमचे माझ्यावर. मंडळी, आयुष्यामध्ये नेहमी स्वप्नांचा अंधकार जरी असला तरी त्या अंधकाराला दूर करणारा यशाचा प्रकाश नेहमी सूर्याच्या रूपाने उगवत असतो. आज दिव्यांगांच्या संसाराचा फार मोठा प्रश्न आहे. ही जीवन ज्योत आहे ना, ही जीवन ज्योत फार महत्वाची आहे. आजपासून चेहऱ्यावर दुःख ठेवायचं नाही, जगायचं तर स्वाभिमानानं आणि वावरायचं तर स्वाभिमानानं. जो कोणी आपला मुलगा असेल, जो कोणी मुलगी असेल, दिव्यांग असेल, आईने त्याच्या हाताला पकडा. जर चालता येत नसेल तर त्या काकांसारखं कडेवर पकडा. त्यांची जी काही दैनंदिन कामं असतील ती कामं करत असताना कधीही तुम्ही लाजू नका. कारण ज्या वेळेला तुमचा चेहरा हा बालक जेव्हा पाहतो ना, तुमच्या चेहऱ्यावर जर दुःख असेल तर तो दिव्यांग बालक कधीच आनंदित राहणार नाही. तो आयुष्यभर त्या मनामध्ये सर राहील त्याच्या की मी दिव्यांग आहे आणि माझा त्रास माझ्या आईवडिलांना होतोय. ही जाणीव एकदा त्याच्या मनामध्ये आली ना तर तो आयुष्यामध्ये कधीच हसणार नाही.
एका मिनिटाची गोष्ट सांगेन की एकदा काय झालं, एका जंगलामध्ये आग लागली. सगळे पक्षी सगळे प्राणी सैरावैरा धावू लागले. तेवढ्यात एक जी छोटीशी टिटवी असते, टिटवी, ती काय करायची, बाजूला एक मोठं पाण्याचं डबकं होतं, त्यामध्ये जायची, चोच बुडवायची आणि त्या वनव्यामध्ये ते जाऊन पाणी टाकायचं. बाकी सगळे पक्षी हसायला लागले. अगं टिटवी तू आहेस किती, ते पाणी किती आणि ती आग किती. त्यावेळेस टिटवीचं उत्तर छान होतं की मला माहीत आहे की ही आग खूप मोठी आहे, मी खूप छोटी आहे, पाणी खूप छोटं आहे, माझ्यानं या पाण्यात विस्तवला विझवता येणार नाही, पण ज्यावेळेस या जंगलाच्या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस माझं नाव आग लावणाऱ्यांमध्ये नाही तर आग विझवणाऱ्यांमध्ये येईल. आणि खरंच आपण सुद्धा दिव्यांगांना छोटीशी का होईना मदत केली तर ज्यावेळेस जगातला सगळ्यात मोठा CA म्हणजेच चित्रगुप्त याच्याकडं आपण ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस हिसाब मागला जाईल. मग असे रवींद्र चव्हाण तरी सरांनी सांगितलं की 11%, विचार करा, 140 करोड लोकवस्ती असलेला आपला भारत देश, त्याची 11% जर टक्केवारी काढली तर जवळपास 15 ते 16 करोड लोक दिव्यांग आहेत. आणि यांच्या मदतीसाठी फुल ना फुलाची पाकळी, मग ते कोणत्याही माध्यमातून असू दे. मग अशा आपल्या निवेदक सरांनी छान प्रत्येकाचं वर्णन केलं की आमच्या दिव्यांग संस्थेला यांचं असं सहकार्य लाभतं. सो कोणत्या ना कोणत्या पद्धतीने त्या टिटवीसारखं आपलं योगदान लाभलं पाहिजे. नक्कीच त्या चित्रगुप्ताकडे आपला सुद्धा एक चांगला ऑडिट बनला पाहिजे. आणि पुन्हा एकदा मी दिव्यांग बंधूंना एवढंच सांगेन की खचू नका, हातबल होऊ नका, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहात. माना की अंधेरा घना है पर दीप जलाना कहा मना है. धन्यवाद.
मला इथे मला वाटायचं की दिव्यांग बंधू भगिनीसाठी काहीतरी व्हायला पाहिजे आणि तीच गोष्ट जीवनज्योत या ठिकाणी पेटली. मी सर्व जीवनज्योतच्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देईन आणि मनापासून शुभेच्छा देईन. परंतु ही संघटना केली म्हणून आपण तुम्ही आमचा संबंध आला आणि सर्व मार्गदर्शक मंडळी आपल्या निश्चित मार्गदर्शन आणि आपली प्रेरणा वाढवली. यामध्ये अजून आपल्याला काय करता येईल याविषयी थोडासा आम्ही विचार केलेला आहे आणि त्याच्यावर आमची चर्चा होऊन आणि कार्यसुद्धा सुरू आहे की आपल्या या संस्थेला एक विशिष्ट प्रकारचं एक प्रमाणपत्र असतं आणि ते प्रमाणपत्र का आवश्यक असतं ते तुम्हाला सांगतो. 81B नावाचं एक प्रमाणपत्र हे अपंग किंवा हँडिकॅप जी संघटना असते त्यांना आवश्यक असतं रजिस्ट्रेशनचं, की जेणेकरून जे काही डोनर्स असतात मोठे मोठे राष्ट्रीय आणि राज्य आणि राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय डोनर असतात त्यांना हे प्रमाणपत्र आवश्यक असते. मी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी बातचीत सुरू आहे की हे प्रमाणपत्र आपल्याला मिळवणं गरजेचं आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी आज आपण उपक्रमात वार्षिक कार्यक्रम या अंतर्गत हे व्यासपीठ म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीचं हे व्यासपीठ आपल्याला उपलब्ध होतं, पण त्या दरम्यान वर्षभरामध्ये आपल्या काही समस्या असतील किंवा आपला काही जे काही लेखाजोखा असेल तर तो मांडण्यासाठी किंवा आपल्याला एक हक्काचं एक ठिकाण पाहिजे. म्हणून माझी एक इच्छा आहे की दुगाड फाट्यावर आपल्या दिव्यांग बंधू भगिनींचं एक ऑफिस असलं पाहिजे आणि त्या ऑफिससाठी आम्ही स्वतः संस्थेच्या वतीने कलेक्टर साहेबांकडे यांचं लेटर घेऊन आम्ही स्वतः त्यांच्या जोडीला जाणार आहोत आणि आम्हाला एक जास्त नाही 10 गुंठे तरी जागा द्यावी की जेणेकरून आमचं दिव्यांगांचं एक ऑफिस, हक्काचं ऑफिस इथे असेल, यासाठी आम्ही एक प्रयत्नशील आहोत. त्याचबरोबर की दिनेश भाऊजीने सांगितलं आहे, आमची जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा तर आहेतच. आम्हाला मोठेपणा नको, व्यासपीठ नको, सदस्य अध्यक्ष काही नको, आम्हाला तुमच्याकडून काही नको, तुमचा आशीर्वाद द्या बस.
जे लाभार्थी संजय गांधीचा लाभ घेण्यासाठी तर त्यांनी पण संजय गांधीचा लाभ घ्यावा. आणि जे लहान मुलं आहेत, आपण बोलतो ना लहान याला लाभ मिळेल का, 2 वर्षाचा आहे, 1 वर्षाचा आहे, तरी सुद्धा त्याला लाभ दिला जातो संजय गांधीचा. ठीक आहे ना. त्याच्यासाठी UID card तयार करून ठेवा. आणि प्लस जीवनज्योती दिव्यांग सामाजिक संस्थेचे हे कार्य बघून खूपच त्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा देते. आणि कार्यक्रम बघून खूप गैरवरून आले, खूप चांगल्या प्रकारे हेल्प करतात, सगळ्यांना चांगल्या प्रकारे माहिती देतात. त्याबद्दल खूप खूप साऱ्या शुभेच्छा दिव्यांग ज्योती सामाजिक संस्थेला. Thank you.
मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. खरंच मी आज भारावून गेलेलो आहो, कारण या ठिकाणी मला जे मान दिला गेला तो मी या सर्वांना बघून असं मला वाटलं की अरे मला का मान देण्यात आला. मी तर एक छोटासा त्यांच्या काहींचा तर मी मुलगा आहे, कोणाच्या नात्यामध्ये भाऊ असेल, वेगवेगळ्या नात्याने मी त्यांचा जवळचा एक छोटासा व्यक्ती आणि मला आज अध्यक्षाचं मान मिळतो. मी खूप भारावून गेलो. आणि असं कार्य मला जेव्हा करण्याची शक्ती जेव्हा मिळाली तर मी प्रथम धन्यता देतो ते अध्यक्ष आपले जे आहेत दिनेश शिंगारे, त्यांचे सल्लागार असतील, संतोष कडव सर असतील, या सर्वांना आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या सहकार्याचा मला जो आशीर्वाद मिळाला या सर्वांमुळेच मी आज या ठिकाणी अध्यक्षस्थान भूषवू शकलेलो आहो. परंतु मी अध्यक्षमान स्वीकारत असताना मला काही गोष्टीचा इथे आवर्जून आलेला आहे, ते म्हणजे पुस्तक आहे आपल्याकडे का जे दिव्यांग योजना मार्गदर्शक पुस्तिका, ही मी खास देण्यासाठी आलेलो आहे. मी काय कोणी वक्ता नाहीये, पण याच्यात खूप काही माहिती आहे का ज्याचं एक आपल्या परिसरामध्ये दिव्यांग पुनर्वसन केंद्र हा बोलीजला आहे. इकडे आपण कधी गेलात की नाही मला माहीत नाही, परंतु तेथील अधिकारी किंवा आज आपल्याकडे सर आले होते, बरोबर आहे का, जे शिक्षक जे म्हणून आज उपस्थित, त्यांनी सुद्धा त्याच पद्धतीने योजना याच्यामध्ये जे आपले दिव्यांगचे प्रकार सांगितले त्याबद्दलची माहिती आहे, त्यांना कुठल्या आजाराबद्दलचं, त्यांना कुठल्या प्रकारच्या सवलती हव्या आहेत, अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. आणि ते जास्तीत जास्त आपल्यापर्यंत कसं पोहोचेल त्यासाठी मी सरांना सांगणार आहे की याचं एक PDF बनवा आणि व्हॉट्सअपला जे जे असतील त्यावर ते पाठवून देतील. मी त्यांच्याकडे हे पुस्तक देणार आहे. बस, त्याबरोबर मी काही जास्त बोलणार नाही, कारण खूप वेळ झालेला आहे, बरोबर? आणि मी जास्त वेळ घेत नाही यापुढे. आणि त्यात जे काय सहकार्य लागेल, मग ते आर्थिक असू द्या, ते सुद्धा मी त्यांना पुरवणार आहे. अशा पद्धतीने मी आज इथे उपस्थित राहिलो आणि मला हा जो मान दिला त्या सर्वांचा मी धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जीवनज्योत दिव्यांग सामाजिक संस्था दुगाडफाटा परिसर, माझ्याकडं शेवटचा गोड कार्यक्रम दिलेला आहे, आभार प्रदर्शन. तर आभार कोणाचे मानायचे? आभार सर्वात आभार तर मानलं म्हणजे ते होऊन जाते, तरी पण आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आभार तर मानलेच पाहिजेत. मी या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शेळके साहेब यांचे खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी सकाळी वेळात वेळ काढून आम्हाला दिलेले. त्यानंतर संबंधित व्यासपीठ सुरेश सर, विक्रांत पाटील, गजानन पाटील, विष्णू पाटील, त्यानंतर माझे विद्यार्थी शैलेंद्र मांजरेकर हा माझा विद्यार्थी आहे, त्याचे सुद्धा मी खूप आभार मानतोय. त्यानंतर संजय गांधी निराधार योजना, आज सुट्टी असून सुद्धा मॅडमनी वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिलेला आहे, त्यामुळं मी या संस्थेतर्फे त्यांचे खूप खूप आभार मानतोय. आणि मॅडमला एकच विनंती करतोय का आमच्या कोणी एखादा दिव्यांग जर आला तर त्याला योग्य ते मार्गदर्शन करा आणि काही पूर्तता जर नसेल तर आम्हाला फोन करा, आम्ही ती पूर्तता करण्याचं नेहमीच आपली संस्था अग्रेसर राहणार आहे. त्यानंतर माझे परम मित्र, आम्ही जिल्ह्याला काम करताना हातात हात घालून तऱ्हेने आवाज द्यावा आणि कडवसर जावं नाही असं कधीच होत नाही. तर तरे सर, भामदास केदार सर यांचे सुद्धा मी खूप खूप मनापासून आभार मानतो का माझ्या एका शब्दाला त्यांनी मान देऊन आम्ही 3 तारखेला व्हिडिओ समोर ज्यावेळी आमचा कार्यक्रम झाला त्यावेळी मी त्यांना स्पष्ट सांगितलं तुम्हाला कार्यक्रमाला यावंच लागेल, म्हणजे हक्काने सांगितलं आणि त्यांनी ते मान्य करून रस्ता खराब असून सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून ते कार्यक्रमाला ती शोभा वाढवली, त्यांचे सुद्धा मी आभार मानतोय. त्यानंतर संपूर्ण व्यासपीठ आता सर्वांना, त्यानंतर आम्हाला ज्या कुबड्या दिलेल्या आहेत शंकर मोकाशी सर बघा पूर्ण हे करत असतात. दिव्यांगाचं कोणतंही म्हणजे विद्यार्थी 6 ते 18 वयोगटाचं काहीही कार्य असेल तर मोकाशी सरांना फोन जर केलं तर ते प्रत्येक माहिती वेळच्या वेळी देत असतात. जर आपल्या घरी कोण असं दिव्यांग बालक असेल, विद्यार्थी असेल तर आमच्याशी संपर्क करा, आम्ही त्याला योग्य ते जे काही योजना आहे त्याचं योग्य ते आम्ही पूर्तता करू आणि त्याला ती योजना मिळवून देण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर आम्हाला दिलेले आहेत वाकर दिलेले आहेत, काठ्या दिलेल्या आहेत काही आमच्या संस्थेतर्फे आणि ब्लँकेट आणले. या ब्लँकेटमध्ये शाहू टीम या टीमने सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केले. शाहू टीमचे जे सर्वे सर्व आहेत दिगू, आम्ही प्रत्येक वेळी त्या मीटिंगला आल्यानंतर तो नेहमी विचारत असतो, सर काय करताय, तुम्हाला काय गरज आहे का, कसली काय असेल तर मला सांगा, मी तुम्हाला पूर्ण करतो. आणि प्रत्येक हाकाला हाक देणारा त्याचे सुद्धा या शाहू टीमचं मी आभार मानतोय. आणि माझ्या सर्व दिव्यांग बांधवांना, त्यानंतर इथे आरोग्य तपासणीसाठी उपस्थित असलेले माझे मित्र डॉक्टर निलेश पाटील, मच्छिंद्र पाटील आणि विषय यांचे सुद्धा, डॉक्टर विषय यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतोय. डोळे तपासणीसाठी इथे उपस्थित असलेले दलवी डॉक्टर यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. आणि आजचा अध्यक्षांच्या परवानगीने
तर निवेदकांचा सन्मान बाकी.
त्याचप्रमाणे माझे मित्र शरदजी ठाणगे, कोणतीही गोष्ट, फक्त आजचीच गोष्ट नाही तर माझं शाळेचं सुद्धा काही अडलं तर मी रात्री 10 का 11 वाजता सुद्धा त्याला फोन करतो, अरे माझं ही गोष्ट अडलेली आहे, तर तो 11 वाजता सुद्धा माझ्या काम पूर्ण करतोय. मी माझ्या मित्राचं सुद्धा खूप खूप आभारी आहे आणि असंच आम्हाला सहकार्य करत राहावं हीच सर्वांसमोर अपेक्षा मानतो. आणि अध्यक्षांच्या परवानगीने
सन्मान घ्या सरांना. झालाय.
तरी सर्व व्यासपीठ आणि इथे निवेदक असलेले एक आपण फोटो घेऊया आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. पण दिव्यांगांना ब्लँकेट वाटायचे आहेत, कोणीही जागेवरनं उठू नका, कारण मागच्या वर्षी खूप गोंधळ झालेला, काही डबल टिबल घेतले ते गेले ते गेले, पण आपल्याला दिव्यांगासाठी काम करायचं तर दिव्यांग मागच्या वर्षी आमच्या दिव्यांगांना ब्लँकेट भेटली नाही, त्यामुळं जरा दिव्यांगांना वाटून जर राहिले तर आम्ही ते वाटण्याचा प्रयत्न करू. पण दिव्यांगांना जे आता जी थंडी चालू आहे त्या थंडीपासून जरा आमच्या दिव्यांगांचा बचाव होईल आणि सर्वांनी अल्पोपहार केल्याशिवाय जाऊ नये. धन्यवाद.